नमस्कार, आज आपण मोड आलेल्या मटकीची झणझणीत उसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य पाहूयात. भिजवून घेतलेली मटकी, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, ओलं खोबरं आणि कोथिंबीरीच्या काड्या हे सर्व वाटून घ्यायचे आहे. पेस्ट तयार करायची त्याची एकदम बारीक. नंतर कढईमध्ये तेल गरम करायचे आहे. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्यानंतर त्यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट मसाला आणि थोडासा मिसळ मसाला टाकायचा आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर जो आपण वाटून घेतलेला मसाला होता, टोमॅटो, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट केलेली, ती त्यामध्ये ॲड करायची आहे. मसाल्याला तेल सुटतपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटले आहे. आता यामध्ये जी आपण मटकी शिजवून घेतली होती ती टाकायची आहे. आपल्याला हवे तेवढे पाणी टाकायचे आणि 1 चमचा मीठ. आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे छानपैकी. जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटे उकळी काढायची आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपली झणझणीत मटकीची उसळ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.